अरे पार्थ, कशी गेली मग काय बाबांनी महिंद्रा कंपनीची कार घेतली आहे अरे पण पार्थ तुम्ही महिंद्रा कंपनीचीच कार का घेतली कारण ती कंपनी स्वदेशी आहे ना स्वदेशी म्हणजे स्वदेशी म्हणजे स्वतःच्या देशात इयत्ता पाचवी व सहावी इतिहास विषयात स्वदेशी चळवळीबद्दल शिकलो होतो ना अरे बाजारातही कितीतरी स्वदेशी वस्तू उपलब्ध आहेत त्या आपण वापरायला हव्या हो अरे हो आपण आता जे मसाले वापरतो ते आपल्याला इतर देशांकडून आयात करावे लागत होते पण आता तसे नाही आता त्याच मसाल्यांचे उत्पादन आपल्या देशात खूप मोठ्या प्रमाणात होत आहे म्हणून आपल्यालाही त्या स्वदेशी मसाल्यांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात करायला हवा हो बरोबर आहे आईने मला दरवर्षी स्वदेशी मसाल्यांनी तयार केला आहे पण स्वदेशी म्हणजे फक्त वस्तूंचा वापर करणे नाही तर आपल्या देशातील वस्तू उद्योग आणि लोकांना मदत करणे जेव्हा आपण स्वदेशी वस्तूंचा वापर करतो तेव्हा आपण कामगारांना उद्योजकांना प्रोत्साहित करतो आणि भारतीय कलेचेही जोपासना आणि त्याचबरोबर आपली अर्थव्यवस्थाही बळकट करतो आणि नकळत आपल्या देशाला आत्मनिर्भर बनवतो अरे हो सरकारने मेक इन इंडिया आणि व्होकल फॉर लोकल अशा योजना काढल्या आहेत त्यामुळे लोकांना पगार प्राप्त होतो बघ आपल्या देशाने स्वतःच्या बळावर स्वदेशी गाड्या बनवण्यास सुरुवात केली आहे अरे हो आता टाटा आणि महिंद्रा यांसारख्या कंपन्या पूर्णपणे भारतीय तंत्रज्ञान वापरत आहेत अरे बरोबर आहे आणि इलेक्ट्रिक गाड्या आपल्या त्यामुळे परदेशी गाड्यांवर आपले असलेले प्रमाण कमी होत आहे हो आपण जर का भारतीय गाड्या वापरायला लागलो तर आपण आपल्या देशाच्या प्रगतीस हातभार लावू शकतो चला, चला